लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आणि प्रचाराला सुरुवात झाली आणि ह्या जवळजवळ वैभववाडी कार्यक्षेत्रामध्ये आम्ही त्याचा प्रचार करतो आणि सर्व लोकांची आज काय अपेक्षा आहे, ज्या सरकारने आज दहा वर्ष राज्य केलं त्या राज्यामध्ये लोकांना काय दिलं, नोकऱ्या किती दिल्या, उद्योगधंदे किती दिले, त्याच्यानंतर जे जे लोका लोकांना जे सांगितलं होतं की ह्या काळामध्ये आम्ही तुम्हाला एवढ्या नोकऱ्या देऊ, उद्योगधंदे देऊ, परंतु लोकांमध्ये आज जर आम्ही त्याची जर निरीक्षण केलं तर ते लोकांना आज संभ्रमात पडलेले आहेत की दहा वर्ष राज्य करून आम्हाला तोंडाला पाणीच पुसलेलं आहे. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे लोकांमध्ये एवढा संभ्रम झाला आहे की दहा वर्षामध्ये ह्या हिंदुस्थान हिंदुस्थानावर ह्या लोकांनी अधर्माने राज्य केलं आणि जवळजवळ आता लोक म्हणतात की हे राज्य त्यांना हद्दपार करूया, एवढ्या अपेक्षा लोकांकडे आम्ही नीट बघून ऑब् निरीक्षण करून बघतो आहे त्या ठिकाणी. तर आता बरीचशी प प्रतिक्रिया ह्या देशामध्ये घडलेली आहे. आज राहुल गांधी इंडिया आघाडीचे, ज्यांनी आज इंडिया पूर्ण भारत जोडो यात्रा हे एक परिपक्व असं देशामध्ये माध्यम झालेलं आहे. आज खरोखर आज हिंदुस्थानचा एक नेता हा सर्वांनी सर्वसामान्य लोकांनी त्यांना मान्य केलं आहे की ह्या देशामध्ये भारत जोडो यात्रामध्ये जे लोकांनी प्रति प्रतिसाद दिला की जे एक मराठी माध्यम जर आपण जर म्हणालो तर ती एक आमच्या धर्मशास्त्रामध्ये तुका म्हणे असावे जातीचे एर बगाड्याचे काम नाही. तर आज राजघराणं, आज रा नेहरू घराण्याची परंपरा जी होती आज ती राहुल गांधींनी खरोखर आज आपल्या नेतृत्वाखाली आज हिंदुस्थानामध्ये दाखवून दिले आहे की ह्या देशामध्ये कसं राज्य करावं, जनतेला गोरगरिबांना हा माध्यमातून कुठल्या कुठल्या योजना द्याव्यात. ह्या देशामध्ये फक्त राज्य करायचं, राज्यकर्त्यांना सांभाळायचं आणि राज्यकर्त्यांना सांभाळायचं आणि गोरगरिबांना मात्र पायाखाली तुडवायचं, ही राजनीती आज नेहरू घराण्याकडे नाही. नेहरू घराण्याने नीतिमत्ताने राज्य केलं, नीतिमत्ताने राज्य केलं, भारत भारत देश स्वतंत्र केला, स्वतःच्या कुटुंबामध्ये आज बलिदान केलं, हे लोकांनी आज मान्य केलं आहे. आणि हे आज राज्यकर्ते सांगतात आम्ही काय केलं, आज देशामध्ये एक सत्कार्य घडवलं, महान कार्य केलं. महान कार्य कोणी केलं? दहा वर्षामध्ये महान कार्य होत नाही.
त्यांना पिढ्या जाव्या लागतात. आज महान कार्य कोणी नेहरू घराणे केलं, काँग्रेसने केलं, आज महान कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, महान कार्य आज सांगायचं झालं तर आज बाळासाहेब ठाकरेंनी केलं. एक हिंदुत्व आज या जगामध्ये आज दाखवून दिलं की हिंदुत्व देश काय आहे. म्हणून एवढं थोडक्यात सांगतो की ही जी लोकसभा निवडणूक लागलेली आहे ती निश्चितपणे या मतदारसंघावरती आमचे लोक नेते विनायकजी राऊत हे जवळजवळ अडीच तीन लाखाच्या फरकाने येणार हे आम्ही निश्चित सांगतो आहे. कारण तसं वातावरण तसं आहे. हा लोक जनतेतला आमचे राऊत साहेब सर्वसामान्यामधून मिस मिसळून गोरगरिबांच्या घरामध्ये जाऊन प्राचारण करून एकमेकांना सहाय्य करून असे नेते आहेत की कुठेतरी मोठेपणामध्ये वागून आम्ही कुठेतरी गाड्यां तोफा पाठीमागून गाड्यांचा तोफा लावायचा आणि आम्ही कोणतरी आहोत आणि मिराजकी करायची, हे त्यांचं नेतृत्व नाही, त्याचं सर्वसामान्य नेतृत्व. घराघरामध्ये शेताशेताच्या बांधावर जाऊन लोकांची विचारपूस करणारा असा नेता आम्हाला लाभलेला आहे आणि या आणि तो बलाढ्य मताने तो निवडून येणार ही ग्वाही देतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.